चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला अखंड दीर्घायुष्य लाभू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओचा विषय आहे उद्याचा गुरुपुष्यामृतचा. बघा, उद्या गुरुवार आहे आणि गुरुपुष्यामृत योग आहे आणि गुरुपुष्यामृत योगा दिवशी आपण काही सेवा उपाय जर केले तर त्याला त्याचं आपल्याला निश्चित फळ मिळत असतं. कारण गुरुपुष्यामृत योगावर ज्या काही चांगल्या गोष्टी करायच्या असतात त्या आपल्याला गाडी खरेदी करणं, घर खरेदी करणं, प्लॉट खरेदी करणं, दागिने खरेदी करणं असं महत्त्वाच्या वस्तू आपण खरेदी करू शकतो गुरुपुष्यामृत दिवशी. आपली जरी ऐपत नसेल तर कमीत कमी एक गुंज तरी सोनं तुम्ही उद्या खरेदी करा आणि असं एक गुंज एक गुंज करत सोनं तुम्ही एक ग्रॅम एक तोळा कधी कराल हे तुम्हाला कळणार नाही. फक्त तुम्ही इतर ठिकाणी पैसे खर्च जे करतात ते कमी करून तुम्ही एक गुंज उद्या सोनं <clears throat> घेऊ शकता. तर बघा, उद्याची जी सेवा आहे ती सगळ्या तुम्हाला पहिल्यांदा सांगते की उद्या गुरुपुष्यामृत सकाळी सात ते दुपारी चार या वेळेत आहे आणि याच वेळेत आपल्याला उद्या सेवा करायची आहे. आता उद्या बघा काय करायचं, आपण <clears throat> उद्या एक दिवा घ्यायचा, तो चांदीचा घ्या, पितळेचा घ्या, स्टीलचा घ्या, कोणताही दिवा तुम्ही घेऊ शकता. आणि त्या दिव्यामध्ये तुम्ही शुद्ध गाईचं तूप घालायचं आणि एकच फुलवात त्या दिव्यामध्ये ठेवायची आणि तो दिवा प्रज्वलित करायचं. त्या दिव्या तो दिवा एखाद्या डिशमध्ये ठेवायचं, त्या डिशमध्ये तांदूळ घालायचे हळद लावून आणि त्या तांदळावरती ह्या दिव्याचं दिवा ठेवायचा, म्हणजे तांदळाच्या आसनवरती हा दिवा ठेवायचा, दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याची हळदी कुंकू घालून पूजा करायची आणि त्या दिव्यामध्ये केशर किंवा हळद चिमूटभर टाकायची. <clears throat> त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीचा योग होतो, विष्णू लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. आणि त्यानंतर तुम्ही हे दोन दिवा लावणार आहे तो तुम्ही उद्यापासून बारा दिवस परत तिथून प बारा म्हणजे बघा उद्या एक दिवा लावला पण टायमिंग एकच ठेवायचं. समजा उद्या गुरुपुष्यामृत योग सातला चालू होते, तुम्हाला भले सकाळी जमत नाहीये, तुमच्या घरी लहान मुलं आहेत, मुलं कॉलेजला शाळेला जाणार आहेत, मा नवऱ्याचा डबा करायचा, हे सगळं उरकून तुम्ही <coughs> बारा एक दोन तीन चार पर्यंत कधी चार चार चारला नाही तीन पर्यंत कधी बसू शकता. पण उद्या जी जी वेळ आहे ती वेळ तुम्ही संपूर्ण दिवे जेवढे दिवस लावणार आहे तेवढे दिवस ते पाळायचं.
म्हणजे उद्या समजा तुम्ही बाराला एकला दिवा लावला तर परत दुसऱ्या दिवशी एकला, तिसऱ्या दिवशी एकला असं दिवे लावायचे. पहिल्या दिवशी एक वात घालायची, दुसऱ्या दिवशी दोन वाती, तिसऱ्या दिवशी तीन वाती, चौथ्या दिवशी चार वाती, पाचव्या दिवशी पाच वाती, सहाव्या दिवशी सहा, सातव्या दिवशी सात, आठव्या दिवशी आठ, नवव्या दिवशी नऊ, दहाव्या दिवशी दहा, अकराव्या दिवशी अकरा वाती आणि बाराव्या दिवशी बारा वाती, असं तुम्ही वाढवत जायचं. आणि तेराव्या दिवशी काय करायचं बघा, तेराव्या दिवशी परत बारा वाती घालायच्या, अकराव्या दिवशी अकरा, दहाव्या दिवशी दहा, नवव्या दिवशी नऊ, म्हणजे जसा आपण चढता क्रम केलाय तसा बारा दिवसापर्यंत आणि तेराव्या दिवसापासून परत बारापासून उतरता क्रम एक, असं तुम्ही हा दिवा किती दिवस करायचं बघा, हे बारा आणि ते बारा, चोवीस दिवस करायचा. आणि हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ नवार्ण मंत्र, व्यंकटेश स्तोत्र, श्री सूक्त आणि विष्णू सहस्त्रनाम हे तुम्हाला त्यावेळेला दररोज म्हणायचं आहे. हे फक्त सगळं करायला फक्त आणि फक्त वीस ते पंचवीस मिनिटं लागतात. एवढे पंचवीस मिनिटं तुम्ही <clears throat> तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, आपल्या घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी एवढं तुम्ही दररोज करायचंय. त्यानंतर तुम्ही दररोज उद्यापासून <clears throat> स्वामी समर्थांचा संपूर्ण सारामृत म्हणायचा संकल्प करा. विष्णू लक्ष्मी अष्टकम, विष्णू गायत्री मंत्र किंवा तुम्ही <clears throat> Shri सूक्त किंवा विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र हे सगळं उद्यापासून तुम्ही दररोज म्हणायला सुरू करायचं. तुमच्या आयुष्यात खूप खूप म्हणजे खूप प्रगती होईल आणि बदल घडून येतील. हे दिव्याचं झालं. त्यानंतर उद्या तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. हा दिवा शुद्ध गाईच्या तुपाचा लावायचा आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला <clears throat> एक केशर आणि हळद, चिमूटभर केशर किंवा हळद टाकायची, तांदळाचं आसन द्यायचं आणि हा तुम्हाला दिवा लक्ष्मीजवळ ठेवायचा आहे. तसाच दुसरा दिवा तुम्ही सकाळी <clears throat> सकाळी उद्या आंघोळ केल्यानंतर तुम्हाला माहिती आहे गुरुवार तर आहेच, गुरु पुष्यामृत आहे, शुद्ध स्वच्छ हुमरा धुवायचा, गोमूत्रामध्ये हळद ओली करायची आणि त्या हळदीचं हळद चमच्यानं ठेवायची आणि आपल्या बोटानं त्या हळदीचं हुमऱ्यावरती लिंपण करायचं, म्हणजे हुमऱ्याला आपल्या हाताचं घर्षण होतं. हे तुम्ही करायचं. तुळशीला उद्या हळद चिमूटभर आणि गाईचं किंवा म्हैशीचं कोरं दूध एका तांब्यामध्ये घालून ते पाणी तुम्ही तुळशी मातेला अर्पण करायचं. तुळशीजवळ तुम्ही हळदीचं स्वस्तिक काढायचं. हुंबऱ्यावरती सुद्धा तुम्ही दोन्ही बाजूला हळदीचं स्वस्तिक काढायचं. त्यानंतर तुळशीजवळ सुद्धा तुम्हाला शुद्ध गाईचा दिवा दिवा लावायचा. त्या दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला चिमूटभर हळद किंवा केशर टाकायची आहे. त्यानंतर बघा <clears throat> दिवा तो तुम्ही लावल्यानंतर <clears throat> तुम्हाला हे सगळं केल्यानंतर उद्या दिवसभर तुम्हाला शक्य होईल तेवढं विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, नवार्ण मंत्र, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम हे सगळं म्हणायचं आहे. स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अजून एक सेवा सांगते. उद्यापासून तुम्ही गुरु चरित्राचं पारायण करायला सुरू केला तरी चालतं. जर तुम्हाला उद्या आज जर तुम्ही कुत्र्यांना गायींना जर भाकरी टाकली नसेल तर तुम्ही उद्या करून परवा दिवशीपासून करू शकता. दुसरी गोष्ट, उद्या पिंपळाच्या झाडाला शु कच्चं दूध आणि जल अर्पण करायचं. त्यामुळे सुद्धा तुमच्या <clears throat> घरामध्ये पितृंचा दोष नाहीसा होतो. केशर विष्णूंना केशरचा टिळा लावायचा, तुम्ही तुमच्या कपाळाला केशरचा टिळा लावायचा. हे सगळं उद्या तुम्हाला करायचंय. हे जे करता त्यावेळेला तुम्हाला दररोज उद्यापासून तुम्ही तीन दिवस रात्री बारा वाजता आंघोळ करून शुद्ध स्वच्छ आंघोळ करून तुम्ही उद्या पासून एकवीस वेळा तीन दिवस व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता. तर हे अशा पद्धतीनं तुम्हाला दररोज ही सेवा चालू करायची आहे. ही सेवा चालू केल्यानंतर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल, तुमच्या घरात सुख शांती समाधान येईल, तुमच्या घरातल्या पैशाच्या सगळ्या अडचणी दूर होतील. हा उपाय तुम्ही उद्यापासून नक्की करा आणि त्यानंतर तुम्ही स्वतः तुमच्या घरातला बदल तुम्ही स्वतः बघाल. मीही उद्यापासून. आणि अजून एक सांगायचं राहिलं, तुम्ही समजा ही एक दिव्याची जे एक दिवा, दोन दिवा, तीन दिवा जे करताय, समजा गावाला गेला तेवढे दिवस सोडून समजा तुम्ही चार दिवस दिवा लावलाय, चार वाती, पाचव्या दिवशी तुम्हाला काही कारण निघालं गावी गेला तर ते सोडून परत आल्यानंतर सहा पाच वाती सहा वाती करू शकता किंवा पिरियड झाले ते चार दिवस सोडून तुम्ही पुढं कंटिन्यू चालू करू शकता. परत पहिल्यापासून करायची काही गरज नाही. तर हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.